नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये SIP कशी बाय करावी त्याचा व्हिडिओ मी केला होता, ते तुम्हाला दाखवलं होतं. आता आपण Lumpsum कसे बाय करावे, म्हणजे ज्यांच्याकडे 5-10 हजार किंवा 1 लाख 2 लाख 10 लाख एकदम टाकायचे असतील, एकदम गुंतवणूक करायची असेल तर त्यांनी ते कशी गुंतवणूक करावी त्याचा व्हिडिओ आहे. Lumpsum अजून काही लोक टाकू शकतात. कोण की ज्यांचा किराणा आहे, साडी दुकान आहे किंवा व्यापारी आहे, त्यांच्याकडे दर महिन्याला एका विशिष्ट तारखेला पैसे असतीलच असं नाही, किंवा मजूर असतील त्यांना एक महिन्यातून एकदा टाकायचं आहे किंवा आज 10 तारखेला, पुढच्या महिन्यात 20-22 तारखेला त्यांच्याकडे पैसे येतील, त्याच्या पुढच्या महिन्यात नाही आले तर मग हे लोक काय करतात, Lumpsum 200, 500, 1000 जेव्हा आले तेव्हा ते टॉपअप करू शकतात किंवा Lumpsum खरेदी करू शकतात. त्यांच्यासाठी Lumpsum हे ऑप्शन आहे. म्युच्युअल फंड्सला क्लिक करायचं आहे, ट्रान्झॅक्टमध्ये परचेस बाय SIP याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फंड सर्च करायचं आहे. समजा मी SIP जी लावली तोच फंड तुम्हाला परत इथे दाखवतो, HDFC dividend. आता हा HDFC dividend yield fund growth दिसतो आहे, त्याला ट्रान्झॅक्टला क्लिक करायचं आहे. मी हा घेतो आहे म्हणून तुम्ही हेच घ्यायला पाहिजे असं काही नाही, हे फक्त नमुना म्हणून तुम्हाला दाखवतो आहे. आता मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं SIPला क्लिक केलं होतं, आता आपल्याला Lumpsumला क्लिक करायचं आहे. Lumpsum आता किती इन्व्हेस्टमेंट करायची आहे, समजा मला इथे 10,000 रुपये गुंतवणूक करायची आहे तर 10,000 गुंतवणूक. आता इथे दाखवतोय मिनिमम अमाऊंट 100 रुपयापासून तुम्ही 101, 102 कितीही टाकू शकता, प्रत्येकी 1 रुपयाप्रमाणे असं आहे. 100 रुपयापासून वरती कितीही तुम्ही करू शकता. मग इथे मी 10,000ला समजा 10,000 अमाऊंट टाकतो आहे, 10,000चं Lumpsum करायचं आहे. इथे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर would you like to opt for systematic withdrawal plan SWP, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला काही रक्कम याच्यातून काढायची आहे का, तर ते आपल्याला नो सिलेक्ट करायचं आहे, कारण आपल्याला रक्कम काढायची नाही आहे. SWPचा एखादा स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला काढून दाखवेल. जेव्हा मोठी रक्कम असते 10 लाख 20 लाख, तेव्हा समजा मला 5,000 10,000 दर महिन्याला काढायचे असले तर तेव्हा आपण SWP लावतो. एक्झिक्युशन हे सिलेक्ट राहू द्यायचं. एक्झिक्युशन म्हणजे तुम्ही कधीही विकू शकता मला न विचारता, म्हणजे आपल्या ॲडवायझरला कॉल करून विचारून मग विकायचं, त्याला ॲडवायझरी म्हणतात. आणि एक्झिक्युशनमध्ये तुम्ही स्वतःच निर्णय घ्याल. मग इथे कंटिन्यू केल्यानंतर इथे 10,000 ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक करायचं. ऑथराईज दिसेल, तुमचा फोलिओ क्रिएट होतो आहे, ऑथराईजला क्लिक करायचं आहे. ईमेल IDला पाठवू का मोबाईलला तुमचा OTP पाठवू असं तो विचारतो आहे, तर आपण दोघांना मागवायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कधी कधी SMS नाही आला तर ईमेल IDला आपल्याला तो येतो. मग जनरेट OTP click करायचं. जनरेट OTP click केल्यानंतर तुमचा OTP तुम्हाला येतो. आता इथे काय आहे की माझा दुसऱ्या मोबाईलमध्ये OTP येणार आहे, कारण मी व्हिडिओ रेकॉर्डिंग हे दुसऱ्या मोबाईलमध्ये करतो आहे. OTP आलेला आहे तर मी तो OTP टाकतो 974741. आता ते ऑथराईज झालेलं आहे. सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता तो तुम्हाला विचारेल की तुम्ही कशा पद्धतीने पेमेंट करू इच्छिता. मग तिथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. मॅन्डेट म्हणजे ऑटोमॅटिक बँकेतून कापून घे असं आपण त्याला ऑर्डर देऊ, पण ते मग 4-5 दिवस जातात. मला समजा आजच घ्यायचं असेल तर मग नेट बँकिंग किंवा UPI, NEFT, RTGS हे ऑप्शन आपल्याकडे आहेत. मग तुमच्याकडे जर नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंगने तुम्ही करू शकता. आणि नेट बँकिंग केल्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया समजा माझं इथे कनेक्टेड आहे, मग तिथे गेल्यानंतर तुमचा ID password तो तुम्हाला साईटवर घेऊन जाईल. ID password टाकून तिथे ऑथराईज करायचं आहे. मी आता इथे UPIने घेणार आहे म्हणून तुम्हाला UPIचं ऑप्शन दाखवणार आहे. UPIला मी स्टेट बँक ऑफ इंडिया माझं कनेक्टेड आहे म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियाला क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर इथे तो UPI payment with app का तुम्ही UPIचा जो ID असतो आपला एक VPA तो टाकायचा, हे तुम्हाला ठरवायचं आहे. समजा तुमचा ॲप जर असेल इथे तर तुम्ही ॲपने डायरेक्ट करू शकता. आता इथे I mobile आहे आणि जीपे आहे, परंतु मी दुसऱ्या अकाउंटला लॉग इन असल्यामुळे इथलं गुगल पेचं पेमेंट मला चालणार नाही, म्हणून मी UPIचं माझं जे काही ॲपचं ID आहे ती समजा ID इथे टाकावी लागेल मला. मग मी इथे जाईल. आता UPIची IDची आपले जे काही डिटेल्स आहेत ते इथे टाकतो मी. अशा पद्धतीने टाकल्यानंतर तिथे कंटिन्यू क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केलं, इथे कन्फर्म करायला लावेल, मग कन्फर्म क्लिक करायचं आणि कन्फर्म क्लिक केल्यानंतर आता ज्या मोबाईलमध्ये तुमचा हा जो UPIचा ID होता तिथे नोटिफिकेशन जाईल. मग तिथे मी पे करेल. पे केल्यानंतर तिथे तुमचा जो काही पिन असेल तो पिन टाकायचा आहे. मग मी पिन टाकतो आणि तिकडे आता पिन टाकल्यानंतर इथे ऑथेंटिकेशन झालेलं आहे. समजा काही लोकांना नाही लक्षात येत तर मी इथून त्यांचं हे सगळं प्रोसेस करून देतो आणि ते तिकडून त्यांचं पिन क्लिक केल्यानंतर इथून ट्रान्झॅक्शन होऊन जातं. असं 1-2 वेळा घडलेलं आहे ज्यांना अजिबातच लक्षात येत नाही नवीन नवीन असल्यामुळे. तर अशा पद्धतीने हे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेलं आहे आणि माझं आता विड्रॉल हे जे Lumpsum आहे ते लमसमची ऑर्डर देखील इथे लागलेली आहे.
आपण काय ट्रान्झॅक्शन्स केले ते आपल्याला इथे NJ बडीमध्ये पाहायला मिळून जातात. NJ बडीला क्लिक केल्यानंतर ई वेल्थ अकाउंट ट्रान्झॅक्शन स्टेटसला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तो दाखवेल select transaction, enter partner tracks, select transaction करायचं आहे. इथे पुन्हा आपलं नाव दिसतं, नावाला क्लिक केल्यानंतर आपण जे काही परचेस केले किंवा रिडिम्शन केले, आता डिव्हिडंड यील्ड फंड 10,000चा परचेस केलेला आहे. SIP अजून ट्रान्झॅक्शन झालेली नाही म्हणून आपण इथे ती दाखवत नाही. मागील व्हिडिओमध्ये जी SIP होती ती थोड्या वेळापूर्वीच तो व्हिडिओ केलेला असल्यामुळे अजून 10 तारीख आलेली नाही आहे. आजची आहे तुमची 27 जून, तर SIPची 10 जुलैला लावलेली असल्यामुळे ती 10 जुलैला रिफ्लेक्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपले ट्रान्झॅक्शन देखील इथे पाहायला मिळतात. त्यावरून आता तुमच्या लक्षात आलेलंच असेल की ट्रान्झॅक्टला जाऊन आपण म्युच्युअल फंडला जाऊन परचेसला गेल्यानंतर SIP कशी करायची हे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे आणि Lumpsum कसं परचेस करायचं हे या व्हिडिओमध्ये आहे. Thank you for watching this video.